namobudhay, Jaybhim. मी सतीश कुमार साळुंके. बंधूंनो, DISHA SOCIAL MEDIAच्या माध्यमातून या वर्षावासानिमित्ताने अनेक धम्मासंदर्भामध्ये आम्ही प्रवचन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय बुद्ध धम्म संघ किंवा बुद्ध धम्माशी ज्या ज्या महाविभूतीने आपलं आयुष्य दिलं आणि धम्माचं काम करून ह्या बुद्ध धम्माच्या इतिहासामध्ये अजरामर झाले अशा अनेक महामानव महामाया ह्यांचे संदर्भात आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आम्ही खास म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर आणि बुद्ध धम्म या संदर्भात काही सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. बंधूंनो, आपल्याला माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूर ह्या शहरामध्ये बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि धम भवन धम्माची दीक्षा घेतल्यानंतर बाबासाहेबांसमेत बाबासाहेबांचा संपूर्ण जो परिवार, मग बाबासाहेब आंबेडकरांची पत्नी ज्यांना आपण माईसाहेब आंबेडकर म्हणतो, माईसाहेब होत्या, भैय्यासाहेब आंबेडकर होते, बाबासाहेब आंबेडकरांचे जे मेवणे धोत्रे ते होते, बाबासाहेबांचा संपूर्ण परिवार, बाबासाहेब आंबेडकरांचा जो खास म्हणून बाबासाहेबांच्या चळवळीशी नेहमी निगडीत असणारे जे मुकुंदराव आंबेडकर आणि त्यांचा परिवार, हा संपूर्ण परिवार हा बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि दीक्षा घेतल्यानंतर प्रत्येक सदस्याने बौद्ध धम्माच्या रिवाजाप्रमाणे श्रामणेरची दीक्षा घेतली. बऱ्याचशा आपल्या लोकांना माहीत नाही आहे की जसं सनातन धर्माचे लोक जे आहेत की ज्यांना आपण पुरोहित म्हणतो, ब्राह्मण म्हणतो, तो एखादा ब्राह्मण त्याच्या घरी एखादं मूल जन्माला आलं की त्याला अठरा वर्ष म्हणजे तो वयामध्ये येण्यापूर्वी त्याला एक धर्माची दीक्षा दिली जाते आणि धर्माची दीक्षा दिल्यानंतर त्याच्या गळ्यामध्ये जानवं टाकलं जातं, त्याची एक धार्मिक विधी केली जाते आणि मग तो खऱ्या अर्थाने पुरोहित म्हणून डिक्लेअर केला जातो की आजपासून हा पुरोहित आहे.
त्याचप्रमाणे बौद्ध धम्माचाही असा एक रिवाज आहे की एखाद्या माणसाने जर बौद्ध धम्म घेतला किंवा बौद्ध धम्मामध्ये जन्मणारा एखादा मूल असेल, बालक असेल, तर त्याचे आई वडील <clears throat> हे तो बौद्ध आहे, तो बौद्ध परंपरेशी निगडीत आहे आणि बौद्ध धम्माचा अनुयायी आहे हे सिद्ध करण्यासाठी श्रामणेर दीक्षा त्या मुलाला दिली जाते. आणि त्या पद्धतीत प्रत्येक देशामध्ये जो जो बौद्ध समाजाचा माणूस आहे तो करतो. आपल्याकडेही बरेचसे लोक करतात, काही लोक करत नाही आहेत, पण त्यांनी करावं. कारण का तर ती केल्यानंतर त्या होणाऱ्या बालकाला जसं मोठा मोठा होतो, तो वयाने वाढतो, तसं त्याच्यावर एक नैतिक जबाबदारी येते की मी या धम्माचा पाईक आहे, या धम्माचे जे नियम आहेत, समता, स्वातंत्र्य, सामाजिक न्याय किंवा अहिंसा आहे, ह्या अहिंसेचा मी पाईक आहे, हिंसेपासून लांब राहायला पाहिजे, नशापाणीपासून लांब राहायला पाहिजे, व्याभिचाराला इथे स्थान नाही. हे ॲटोमॅटिक त्याच्या डोक्यावर परिणाम होतो. का तर मी जन्मानेही बुद्ध आहे आणि कर्मानेही बुद्ध आहे, परंतु ते होत नाही. अलीकडे बरेचसे आपले समाज बांधव सुशिक्षित झाल्यानंतर आपल्या मुलाला मुलीला श्रामणेर करतात. तर बंधनं असो, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या परिवारातील सर्व लोकांना श्रामणेर केलं होतं. अर्थात बाबासाहेबांचा एकमेव मुलगा यशवंतराव भीमराव आंबेडकर, आपण तमाम आंबेडकरी समाज त्यांना भैयासाहेब आंबेडकर म्हणतो, तर भैयासाहेब आंबेडकर हे श्रामणेर झाले. श्रामणेर झाल्यानंतर दुर्दैव असं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा घेतली नागपूरला, त्यानंतर चंद्रपूरला एक धम्मदीक्षा घेतली आणि बाबासाहेब दिल्लीला रवाना झाले. दिल्लीला रवान रवाना झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांची जी शारीरिक परिस्थिती म्हणजे तब्येत ही असहाय्य झाल्यामुळे, तब्येत वाढल्यामुळे बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. म्हणजे दीड महिन्यामध्ये बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं. निर्वाण झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं दिल्लीवरून प्रेत या मुंबई शहरात आलं. सहा डिसेंबरला झाल्यानंतर सात तारीखला बाबासाहेबांना ह्या आपण आज यांना की चैतमी म्हणतो की जे तुमचं आमचं सर्वांचं जो चेतना आहे, चेतना म्हणजे एखाद्याला आपला इम्युनिटी पॉवर देतो ती चेतना म्हणून, किंवा चैत्य जे एखाद्या माणसाला चैत्य निर्माण करणे, एक जागृती निर्माण करणे म्हणून आज चैत्यभूमी उभी आहे. तर त्या दादरच्या चौपाटी मुंबईवरती बाबासाहेब आंबेडकरांना <clears throat> हे करण्यात आलं आणि तिथे आज चैत्यभूमी उभी आहे त्यांच्या अस्थिकलसावरती. तर बंधूंनो, बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाला एकोणीसशे छप्पनला. छप्पनला निर्वाण झाल्यानंतर बौद्ध धम्माच्या दीक्षेचा कार्यक्रम काय, धम्माचा गाडा हकलणार कोण? बाबासाहेब आंबेडकरांबरोबर जे जे नेते होते, मोठमोठे नेते होते, ते नेते हे राजकारणामध्ये मग्न होते, काही पदावर होते, आमदार खासदारकीच्या पदावर होते. तर बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं होतं किंवा ठीक आहे की बौद्ध धम्माचं तर आपल्याला काम करायचं आहे, कारण का लगेच डिसेंबरच्या नंतर दोन तीन महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका होत्या. तर आमच्यातल्याच बऱ्याचशा महानेत्यांना असं वाटायचं की आज आपल्याबरोबर <clears throat> जे बहुजन वर्ग आहे, जो साळी माळी तेली महार मांग चांभार लोहार सुतार कासार जे आहेत, तर बौद्ध धम्माचं आपण तात्पुरतं थोडंसं उशिरा केलं तरी चालेल, कारण का तर निवडणुकीमध्ये मताच्या दृष्टीने कुठेतरी परिणाम होऊ नये असे त्यांना काळजी होती. आणि म्हणून अशा मिटिंग झाल्यानंतर भैय्यासाहेब आंबेडकरांनी ह्या सगळ्या गोष्टींचा, तर भैय्यासाहेब आंबेडकर हे स्वतः आमदार होते, मुंबईमधून निवडून आलेले, तर भैय्यासाहेब आंबेडकरांनी कुठली तमा न राखता भैय्यासाहेब आंबेडकरांनी सगळ्या बाबासाहेबांच्या सहकारी कार्यकर्त्यांना सांगितलं, बाबा तुम्ही काही करा, पण माझ्या वडिलांची जी अंतिम इच्छा आहे की भारत हा बौद्धमय करावा, तर त्यासाठी आता मला काम करावंच लागणार, तुम्ही करा अथवा ना करो. मग भैय्यासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातले जे जे मोठे लीडर होते, मग दादासाहेब गायकवाड असो, बी सी कांबळे असो, बॅरिस्टर खोब्रागडे असो, जे जी भातणकर असो, अशा मोठमोठ्या नेत्यांना सल्लामसलत करायला सुरुवात केली की बा तुमच्या आपापल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही धर्मांतराचे कार्यक्रम घ्या, तिथे आपण धम्म मी स्वतः येतो. काही लोकांनी सहकार्य केलं, काही लोकांनी नाही केलं, परंतु भैय्यासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी बाबासाहेबांना अग्नी ज्या दिवशी दिला त्या दिवशीच ह्या मुंबई शहरामधील किमान पंधरा ते वीस लाख लोक जे जमा झाले होते बाबासाहेबांच्या प्रेतावर, त्या वीस ते पंचवीस लाख लोकांना भैय्यासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा मुंबईमध्ये दिली. त्यानंतर मुंबईच्या लोकांची वेगळी धम्मदीक्षा झालेली नाही. आज जो मुंबईमधला जो बौद्ध आहे त्यांनी जी धम्मदीक्षा घेतली ती भैय्यासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली बाबासाहेबांच्या प्रेतावर घेतलेली आहे आणि ते सर्व श्रेय हे भैय्यासाहेबांना जातात.
त्यानंतर भैय्यासाहेब आंबेडकरांनी नांदेड, पुणे, विदर्भामध्ये आपले दौरे केले आणि छोटे मोठे धम्मदीक्षेचे कार्यक्रम केले. भाग राहिला कोकणाचा. आज जो कोकणातला जो बौद्ध आहे, माझ्या माहितीप्रमाणे या वाशीच्या खाडीपासून अगदी कणकवलीपर्यंत हे जो कोकणचा जो भाग आहे, सागर प्रांत म्हणून म्हटलं जायचं त्याला, इथेही भैय्यासाहेब आंबेडकरांनी छोटे मोठे कार्यकर्ते हाताशी घेऊन त्यांचे संघ निर्माण करून, तालुकावार संघ निर्माण करून तिथे धम्मदीक्षेचे कार्यक्रम केले. बऱ्याचशा ठिकाणी धम्मदीक्षा घेतावेळी स्थानिक हिंदुत्ववाद्यांचा त्यांच्यावरती आक्रमणही झालं, कारण गाव गावकी देवकी ह्या दृष्टीतून बरेचसे जे महार होते त्या महारांना काही जमिनी दिलेल्या होत्या, काही देवस्थानाच्या जमिनी होत्या. तर बाबा तुम्ही बौद्ध धम्म जर घेत असाल आणि आमचा धर्मच नाकारत असेल तर देवस्थानाच्या जमिनी खाली करा किंवा काय तुम्हाला जे आहे ते, असे अनेक ठिकाणी मोठमोठे प्रकार झालेले आहेत, बहिष्काराचेही प्रकार झालेले आहेत. त्या सर्व गोष्टीला भैय्यासाहेब आंबेडकर आयुष्यभर सर्वसामान्य लोकांच्या बरोबर कायम राहून आज जो बौद्ध या महाराष्ट्रामध्ये दिसतो आहे ते सर्व श्रेय नागपूर सोडलं तर बाकीच्या विभागामध्ये जे बौद्ध आहेत ते सगळं भैय्यासाहेब आंबेडकरांची कृती आणि भगवान बुद्धांचा धम्म हा प्रत्येकाच्या घराच मध्ये पोचवण्याचं श्रेय भैय्यासाहेब आंबेडकरांचं आहे. आणि एवढंच नव्हे तर भैय्यासाहेब आंबेडकर यांनी फार मोठं काम केलेलं आहे. बौद्ध धर्माचं काम करत असता असता सामाजिक एवढं काम केलं. बाबासाहेब आंबेडकरांनी कोकणातील प्रांत कोकण प्रांतीय लोकांसाठी काही जमीन मुंबई शहरामध्ये मुंबईच्या भोईवाड्या ठिकाणी घेतली होती. ती जागा अशीच पडलेली होती आणि तिथे जेव्हा कोकणस्थ लोकांनी जी महारण्याती पंचायत होती त्याचं रूपांतर, त्या महारण्याती पंचायतचं रूपांतर दादासाहेब गायकवाड, संभाजीराव गायकवाड जे आहेत कोकणातले मोठे नेते बाबासाहेबांच्या बरोबरचे, आज जी पंचायत ऑफिसला त्यांचा फोटो आहे, तर त्या गायकवाड ह्यांच्या नेतृत्वाखाली जी बौद्धजन पंचायत, जी महारण्याती पंचायत होती तोच रजिस्टर नंबर तीच ही ठेवून त्याला बौद्धजन पंचायत करा. आपण सगळे जे महाराचे बौद्ध झालेले होते, मग आता ह्याचं करायचं काय? आणि आज तीच बहुजन पंचायत ह्या मुंबई शहरामध्ये आणि कोकणातल्या बऱ्याचशा भागामध्ये काम सामाजिक धार्मिक करत आहे. भैय्यासाहेब आंबेडकरांच्या हे गोष्ट लक्षात आल्यानंतर त्या परेडला कोकणातले मोठे नेते जे जी भातणकर हे नायगाव विभागातील आमदार होते, ते सतत तिथून निवडून यायचे आणि मुंबई म्युन्सिपल कामगार संघाचे सेक्रेटरी होते. जो बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई म्युन्सिपल कामगार संघ मागासवर्गीय लोकांच्या, ह्या महापालिकेतल्या लोकांच्या अडीअडचणीसाठी जी युनियन काढली त्या युनियनचे ते नेते होते. तर भैयासाहेब आंबेडकरांनी बाबा हा कोकणातला माणूस हा बराचसा भाडोत्री आहे, कारण महानगरपालिकेच्या काही चाळी सोडल्या तर आपला माणूस कोकणातला मुंबईत आलेला तर एका खोलीमध्ये दहा दहा वीस वीस लोकं राहायचे, एका वाडीच्या झोपड्यांमध्ये राहायचे, कुठेतरी बिल्डिंग साफ करायची, काय त्या शौचालय असायचा बिल्डिंगच्या बाजूला बारकसं झोपडं हे करून, तर ह्यांना ऑफिसचं कार्यालय काय? तर भैयासाहेब आंबेडकरांनी त्या बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेल्या जागेचा विकास करून तिथे सुसज्ज असं एक बहुजन पंचायतचं कार्यालय आणि मोठं सभागृह तिथे बांधण्यात आलं. त्या सभागृहामध्ये कोकणस्थ लोकांची आज तगाय छोटे मोठे लग्न, विवाह, बारशे, सभा, संमेलनं होत आहेत. ही कृपा भैयासाहेब आंबेडकरांची. आज त्याच ठिकाणी माननीय आनंदराजजी आंबेडकरांनी सातमाळ्याची बिल्डिंग बांधलेली आहे, पण मूर्त हा भैयासाहेब आंबेडकरांचा आहे. नंतर आज जी आपण चैत्यभूमी बोलतो आहोत, चैत्यभूमी बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांना आपण बरेचसे लोक म्हणतात की बाबासाहेब आंबेडकरांचं जे देहांत झाल्यानंतर त्यांना अग्नी ही गिरगाव चौपाटीला द्यावी ही बऱ्याचशा बाबासाहेबांच्या सहकारी मित्रांची किंवा समाजाची इच्छा होती. परंतु तेव्हाच्या ह्या काँग्रेस सरकाराने बाबासाहेब आंबेडकरांना, कारण तिथे टिळकाची समाधी आहे, तर टिळक आणि बाबासाहेब हे दोन दुशीकडले दोन टोकाचे विचारसरणी असल्यामुळे ते त्यांच्या आयडिओलॉजीप्रमाणे त्याने टाळाटाळ केली आणि ही जागा दादरला दिली. दादरला झाल्यानंतर एक बाबासाहेबांच्या ताकदीप्रमाणे त्यांचं स्मारक व्हावं किंवा त्यांचा चैत्य व्हावं ही सगळ्या समाज बांधवांची भावना होती, सर्वांची भावना होती. परंतु बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर जवळजवळ वर्ष वर्षार वर्ष वर्षार वर्ष निघायला लागले. बाबासाहेब आंबेडकरांचं तिथे चैत्यभूमी काय बांधण्यात आलेली नाही. बरेचसे लोक सांगतात की तिथे प्रत्येक सहा डिसेंबरला लोक यायची यायची आणि त्या वाळूवरच मेणबत्ती लावायची सहा डिसेंबर सात डिसेंबरला. आणि हे ही बाब भैयासाहेब आंबेडकरांना खटकत होती. मग भैयासाहेब आंबेडकरांनी या समाजाला आवाहन केलं, बाबा तुम्ही बांधाल की बांधाल, परंतु माझे ते वडील आहेत, मी त्यांचं दायित्व स्वीकारलेलं आहे आणि मी एक नेता आहे, मी धम्माचं काम करतो, पक्षाचं काम करतो, आणि मी जागृत आहे, तर तुम्ही बघा आणि तुम्हाला जर हे करता येत नसेल तर माझं मला करावं. आणि नंतर भैयासाहेबांनी स्वतः आज जी चैत्यभूमी उभी आहे ती भैयासाहेब आंबेडकरांनी बांधलेली आहे आणि ती भैयासाहेब आंबेडकरांनी बांधलेली चैत्यभूमी हे एक सामान्य काम नाही. आणि असे भैयासाहेब आंबेडकर आज ह्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाच्या घराघरात आजच्या तारखेला गेले पाहिजे होते, परंतु आमच्या लोकांची एक पद्धत आहे की एक म्हण आहे, पाटलाचं घोडं आणि म्हारा मागाला अभिमान. तशातल्या आमच्या लोकांची एक सवय झालेली आहे की जे नेते या महाराष्ट्रामध्ये छोटे मोठे होऊन गेले त्यांचं नाव, त्यांच्या जयंत्या, त्यांचे हुकमा, त्यांची ताशेरी, त्यांचे ढोल वाजवण्यामध्ये हा समाज आज मग्न झालेला आहे. परंतु ज्या समाजाला बौद्ध म्हणून भैयासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिली आहे, ज्या समाजाला भैयासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेबांची एवढी मोठी चैत्यभूमी उभी करून दिली, ज्या समाजाला या मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळजवळ पन्नास टक्के जे लोक आहेत ते भैयासाहेबांनी भातणकरनी मुंबईला आणलेले आहेत आणि कामाला लावले आहेत. एखादा माणूस कामाला लागल्यानंतर तो माणूस आपल्या भाच्याला मेवण्याला मुंबईला आणून कामाला लावत असेल, पण याची मूर्तमेढ ही भैयासाहेब आंबेडकरांनी केलेली. आजही भैयासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली या मुंबईमधला जो समाज आहे आपला, जो बौद्ध समाज आहे, ह्याला राहण्याची आणि खाण्याची सोय जर कोणी केली असेल तर भैयासाहेब आंबेडकरांनी. आज वरळीमध्ये माता रमाबाई आंबेडकर नगर हा भैयासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली ती वस्ती, हजारो लोक आपले जे बापटी रोड, आगरीपाडा मार्केट इथे जे भाडोत्री म्हणून दिवस काढणारे त्या लोकांना इथे स्वतःचं घर मिळवून दिलेलं आहे. जो आज भीमनगर आपण धोबीघाटामध्ये म्हणतो, जो कस्तुरबा हॉस्पिटलच्या समोर भीमनगर आहे, तोही भैयासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शन, कारण भैयासाहेब आंबेडकर तेव्हा कामगार संघाचे अध्यक्ष होते, सी एच खरे जनरल सेक्रेटरी होते. मग त्या त्या मॅनेजमेंट कमिटीच्या लोकांना घेऊन त्यांनी जर सुचवलं भैयासाहेबांना इथे जागा आहे साहेब, नाही आम्ही तिथे दोनशे का लोक झोपडं बांधू शकतो, तुम्ही जर पुढाकार घेत असाल तर. भैयासाहेबांनी केले. आज जो बौद्धजन पंचायत समिती जी भोईवाड्याला आहे त्याच्या पाठीमागे डोंगरावर जे भातनकर आहेत, जे जी भातनकर हे बाबासाहेबांच्या चळवळीतील कोकणातले आणि मुंबईचे मोठे नेते ते भातणकरांचं निर्वाण जेव्हा झालं तर त्यांना एक समर्पित म्हणून दोनशे लोकांना घरं त्या डोंगरावर बांधले भैयासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याला नाव भैयासाहेब आंबेडकरांनी दिलं की ह्या नगराचं नाव आहे जे जे भातणकर नगर. शिवडी रामटेकडी, आज ज्या बिल्डिंग मोठमोठ्या आहेत त्या शिवडी रामटेकडी. शिवडी रामटेकडीमध्ये भैयासाहेब आंबेडकरांनी तिथे एकशे साठ लोकांना झोपडी बांधून दिली. कारण तेव्हा भैयासाहेब आंबे आपल्याला सर्वांना माहिती आहे की भैयासाहेब आंबेडकर आणि वामनराव महाडिक यांची खास दोस्ती होती. वामनराव महाडिक तिथले नगरसेवक, त्या त्यांच्याशी थोडीशी चर्चा करून चारी बाजूने मोठे हिंदुत्वाच्या वस्त्या आणि मधीच जे मैदान होतं तिथे रिपब्लिकन गेटर म्युन्सिपल कामगार वसाहत, आज त्याला आपले लोक पाच पाच माळ्याच्या बिल्डिंगमध्ये चांगल्या पक्क्या घरामध्ये राहतात त्या झोपड्याची. तर असे भैयासाहेब आंबेडकर हे बाबासाहेबांच्या चळवळीचे एक खंबीर नेतृत्व म्हणून आणि बौद्ध धम्मासाठी ज्याने आपलं आयुष्य पूर्णपणाला लावलं आणि ज्या बाबासाहेबांची जी इच्छा होती की ते लोक पावलेला जो बौद्ध धम्म आहे तो उभा करण्याचा जो साचा होता तो साचा घेऊन बाबासाहेबांचं जे अधुरं स्वप्न राहिलं त्यांच्या निर्वाणामुळे ते पूर्ण करणारे भैयासाहेब आंबेडकर आहेत. आज आपण पाहतो आपले बौद्ध धम्माच्या ज्या पूजापाठचे जे आहेत विधी आहेत, वंदन आहेत, ह्या सर्व वंदना वगैरे हे भैयासाहेब आंबेडकरांनी तयार केलेले आहेत. त्यासाठी भैयासाहेब आंबेडकरांनी या समाजामधले कमीत कमी शंभर तरुण सुशिक्षित हे एकत्र केले, त्यांना स्वखर्चाने आजचं जे म्यानमार म्हणजे ब्रह्मदेश आहे, श्रीलंका, इथे बौद्ध धर्माचा अभ्यास करायला पाठवले आणि त्यांच्याकडून हे सर्व जमा करून स्वतः जाऊन आज आपण जे बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना, जर भैयासाहेब नसते तर बाबासाहेब आंबेडकर अर्धवट आपल्याला सोडून गेल्यामुळे आपला बौद्ध आम्ही आहोत पण बौद्ध धर्माची विधी काय, बौद्ध धर्माची पद्धत काय हे आम्हाला कळलंच नसतं. हे सगळं श्रेय हे भैयासाहेब आंबेडकरांना जातं आणि ह्या भैयासाहेब आंबेडकरांना आज ही या कोकणामध्ये, महाराष्ट्रामध्ये सध्या वर्षावास चालू आहे. अनेक नेत्यांचे जे होऊन गेलेले नेते ज्यांना धम्माशी काही बुद्धविहाराशी लेणं देणं नाही त्यांच्या नावाचा जय जयकार केला जातो. परंतु मला एकच खेद असा वाटतो की निदान विहारामध्ये तरी भैयासाहेब आंबेडकरांचं नाव, की ज्याच्यामुळे धम्म आला, धम्मामुळे विहार आलं, त्या भैयासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायला हा समाजातला कार्यकर्ता का लाजतो, का शरमतो आणि का ह्याला लाज वाटते, हा एक प्रश्नचिन्ह आहे. समाजाने ह्या अशा कार्यकर्त्यांना विचारलं पाहिजे बा काय याचा प्रॉब्लेम काय. तर बंधनो, असे होते भैय्यासाहेब आंबेडकर. भैय्यासाहेब आंबेडकर हे बाबासाहेबांचे चिरंजीव, बाबासाहेबांचे पर्सनल पी ए, बाबासाहेबांचे जिथे ते सभा व्हायचे तिथे तिथे त्या सभेचं ऑर्गनायझर, ज्याला म्हणतात की सभेच्या पूर्वी, आत्ता बघा एखादा मोठा पुढारी सभा असेल की त्याचे खास निगडीत लोकं जातात, त्या स्टेजचं पाहणी करतात, स्टेज कसा पाहिजे, तिथला बंदोबस्त कसा पाहिजे, हे अरेंजमेंट करतात. तर मला वाटतं बाबासाहेबांची जेवढ्या सभा संमेलनं झाली त्या सभा संमेलनापूर्वी भैय्यासाहेब आंबेडकर आणि बाबासाहेबांचे जे पुतण्या मुकुंदराव आंबेडकर हे दोघे बाबासाहेबांचे कार्यकर्ते म्हणून जाऊन तिथे सांगायचे की तिथे काय पोलिसांचा प्रवेश नसेल, कार्यकर्त्याला काय अडचण असेल किंवा तिथल्या कार्यकर्त्याला आर्थिक जर टेन्शन असेल तर तोही प्रॉब्लेम त्यांच्या वतीने सॉल्व केला जात होता. परंतु दुर्दैव आहे की ह्या समाजाला काय राहिलेलं नाही की बैमानापेक्षाही बैमानी चालले समाजातले काही लोक आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांचे जे प्रॉब्लेम झालेले आहेत. तर बंधनो, अशा भैय्यासाहेब आंबेडकरांना या वर्षावासानिमित्त बौद्ध धम्माचा एक चांगला चालक म्हणून बौद्ध धम्म पुनर्स्थापन करणारे आणि बाबासाहेबांचा भारत बौद्धमय करण्याचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या भैय्यासाहेब आंबेडकरांना आमची मानवंदना. namobudhay, jaybhim.